चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल police bharti guru Harde sir. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर व्हिडिओचं तुम्ही टायटल पाहिलं असेल आणि चालक संदर्भातला आपला आजचा व्हिडिओ आहे. खरं तर चालक बाबत मी काही व्हिडिओ बनवणार नव्हतो, कारण का चालकला जागा जास्त नाही किंवा त्याच्याबद्दल काही मलाही जास्त विचारणार नाही आले का सर चालकला कुठं फॉर्म टाकावा काय वगैरे. फक्त एस पी सी पी किंवा एस पीचं विचारत होते मुलं. पण ठीक आहे, एक महत्त्वाचं म्हणजे चालकला मला वाटतं काहीतरी पंधरा सोळा ठिकाणी सोळा ठिकाणी काहीतरी जागा आहे, जास्त काही चालकला जागा नाही. मात्र सगळ्यात जास्त जर चालकच्या जागेंचा जर विचार केला तर थोडा एक दहा मिनिटं घेतो फक्त, तुमचा जास्त वेळ नाही घेणार, पण व्हिडिओ व्यवस्थित बघा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पुणे शहरला जर विचार केला बाळांनो तर पुणे शहरला एकशे पाच जागा या ठिकाणी आहे. दोन नंबरला आहे मित्रांनो चालक पोलीस शिपाई नवी मुंबई. या ठिकाणी नवी मुंबईचा जर विचार केला तर नवी मुंबईला बाळांनो ब्याऐंशी जागा आहेत. त्यानंतर तीन नंबरला मीरा भाईंदर आहे बाळांनो. तीन नंबरला मीरा भाईंदरचा जर विचार केला तर एक्क्याऐंशी जागा आहेत. म्हणजे हे जे तीन घटक आहेत त्या तीन घटकाला सगळ्यात जास्त जागा आहेत. आलं लक्षामध्ये? आता प्रॉब्लेम असा आहे, एक ओपन आणि ओबीसी दोन जर आता बघा पुण्यामध्ये एकशे पाच म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जागा आज पुण्याला एकशे पाच जागा आहेत. आणि याच्या अगोदर ज्यावेळेस मागच्या भरतीला सुद्धा पुण्याला दोनशे जागा होत्या, म्हणजे आता पण एकशे पाच आल्या आणि मागच्या वेळेस पण एकशे दोनशे जागा पुण्याला या ठिकाणी होत्या. आता पहा मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे का पुण्याला एकशे पाच सर्वाधिक जागा असून त्या ठिकाणी ओबीसीला फक्त तीन जागा आहेत आणि ओपनला तेरा जागा आहे. म्हणजे तीन अधिक तेरा किती झाले बाळांनो? सोळा. म्हणजे एक लक्षात घ्या की तेरा आणि तीन सोळा ह्या ओबीसीच्या जागा झाल्यात, तेरा आणि दोन पंधरा ह्या ईडब्ल्यू एसच्या जागा झाल्यात, तेरा आणि दोन पंधरा ह्या पण एसईबीसीच्या. मग विचार करा, जर या ठिकाणी पुण्याला सर्वाधिक एकशे पाच जागा असताना देखील सोळा जागा फक्त ओबीसी किंवा ओपनला आहेत, याचाच अर्थ का बाकीच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का किती स्पर्धा असेल आणि कशा पद्धतीने असणार आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर कारागृह हा एक घटक आहे बाळांनो, चालक हा एक घटक आहे, एस आर पी एफ हा घटक आहे. एस आर पी एफचं ठीक आहे, एस आर पी एफ तुम्ही मेरिट किंवा घटकावरती तुमचं डिपेंड होऊ शकतं कुठं फॉर्म टाकल्यानंतर काय वगैरे, पण हे जे दोन घटक आहे कारागृह आणि चालक, याच्यामध्ये अजिबात जास्त कोणी लोड घ्यायचं नाही. स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, आपलं ग्राउंड किती आहे, लेखी किती आहे, त्यानुसार जा. आणि आत्ताच सांगतो, चालकला ज्याचा गोळा आउट ऑफ जात नाही, ज्याचा गोळा आउट ऑफ नाही त्याचं चालकला फार म्हणजे फार अवघड आहे, लक्षात ठेवा. ज्याचा गोळा आउट ऑफ जाणार नाही त्यांनी समजायचं की आपण चालकच्या कट ऑफ मध्ये बसणं फार अवघड आहे. आलं लक्षामध्ये? कारण का सोळाशेला जरी आउट ऑफ म्हणजे चालकचं तर काही ठिकाणी कदाचित पन्नास किंवा सत्तेचाळीस बस ह्या दोनच मार्कामध्ये तुम्हाला मार्क घ्यायचे चालकला, पन्नास सत्तेचाळीस. चालकला तुम्ही इकडं खाली पस्तीस आणि एकोणचाळीस आणि चाळीसचा कुठं विशेष घ्यायचं नाही, ह्या दोनच अंकामध्ये चालकला ग्राउंड घ्यायचं. लईच तुटलं एखाद्या कॅटेगरीचं तर पंचेचाळीस. आलं लक्षामध्ये? हे माणसं का मुलांना मुलांनाच नव्हे मुलींना सुद्धा ह्याच मापामध्ये तुम्ही ग्राउंड घ्यायचे, कारण का दोन इव्हेंट आहे, गोळा त्या ठिकाणी ज्याचा गोळा आउट ऑफ आहे त्याला बऱ्यापैकी त्या ठिकाणी चान्सेस असतात. आलं लक्षामध्ये? तरच त्याचा स्कोर होतो. तिथं माहिती तुम्हाला कटिंग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होत असते. आलं लक्षामध्ये? तर पाहू शकता तुम्ही पुणे शहरला एकशे पाच जागा आहे बाळांनो, मीरा भाईंदरला ब्याऐंशी जागा आहेत, मीरा भाईंदरला ब्याऐंशी जागा आहे. त्याच्यानंतर मीरा भाईंदरला एक्क्याऐंशी, सॉरी नवी मुंबईला ब्याऐंशी जागा आहे, मीरा भाईंदरला एक्क्याऐंशी जागा आहे. त्याच्या खालोखाल जर जागेंचा विचार केला तर नाशिक ग्रामीणला बावन्न जागा आहे. नाशिक ग्रामीण एक राहिला मित्रांनो. पण ह्या घटकाला लक्षात ठेवा, हा एक नाशिक ग्रामीण आहे, या नाशिक ग्रामीणला बावन्न जागा आहेत. किती? बावन्न. नाशिक ग्रामीणला बावन्न जागा, पुणे शहरला एकशे पाच, नवी मुंबईला ब्याऐंशी, मीरा भाईंदरला एक्क्याऐंशी. म्हणजे एकूण जागेच्या एकूण जागा आहेत सोळा घटकाला. सोळा पैकी हे चारच घटक असे आहेत का ह्या चार घटकाला सगळ्यात जास्त जागा आहे. म्हणजे त्या सगळ्या राहिलेल्या बाराला वेगळ्या आणि ह्या एकट्या चारला वेगळ्या, एवढ्या जागा आहेत. त्याच्यानंतर पुढे जर विचार केला तुम्ही पाहू शकता बाळांनो की नाशिक ग्रामीणला किती जागा आहेत? बावन्न जागा आहेत. त्याच्यानंतर गडचिरोलीला सत्तावीस जागा आहे, पण तिकडचा आपण जास्त विचार करत नाही. त्यानंतर धाराशिवचा जर विचार केला, धाराशिवला एक चांगल्या जागा आहेत बरं चालकला, लक्षात ठेवा. धाराशिवला पण एक चांगल्या जागा आहेत. धाराशिवला पंचवीस जागा आहे चालकला, लक्षात ठेवा. धाराशिवला किती जागा आहे? पंचवीस जागा या ठिकाणी धाराशिवला आहे चालकला. त्याच्यानंतर हिंगोलीला सतरा जागा आहे, हिंगोली सतरा आहे, लातूरला सोळा आहेत, त्याच्यानंतर बुलढाणा चौदा आहेत, त्याच्यानंतर मला वाटतं परभणी आठ जागा आहे फक्त, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग नऊ जागा आहेत फक्त, त्याच्यानंतर वाशिमला सात जा आठ जागा आहे फक्त वाशिमला. ओके, मी जागा सांगतो आधी. त्यानंतर पालघरला सात जागा आहेत त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर रत्नागिरीला आठ जागा आहेत. त्यानंतर रायगड अलिबागला तीन जागा आहेत आणि पुणे ग्रामीण चालकला सुद्धा या ठिकाणी तीन जागा आहेत. आता विषय असा आहे, ज्या पोट्याचं पन्नास पैकी पन्नास किंवा सत्तेचाळीस किंवा पंचेचाळीस चालकला ग्राउंड पडन आणि पंच्याऐंशी ऐंशी प्लस, म्हणजे पंच्याऐंशी नाही त्र्याऐंशी प्लसच लेखी लागेल तिथं. लक्षामध्ये या दरम्यान ज्यावेळेस असेल मुलासाठी त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी म्हणजे तुम्हाला एकशे पन्नास पैकी पार गेले म्हणजे एकशे पस्तीस, एकशे तीस, एकशे अठ्ठावीस या दरम्यान टोटल त्या ठिकाणी चालकला करावी लागणार आहे. कारण की बाळांनो नाशिक ग्रामीणला, पुणे शहरला, नवी मुंबईला आणि मीरा भाईंदरला खूप फॉर्म गेलेले आहेत, लक्षात ठेवा. ह्या चार ठिकाणी आतापर्यंत काही ठिकाणी म्हणजे जवळजवळ दहा हजार आकडा पण क्रॉस करत आलेला आहे, म्हणजे दहा हजाराच्या आसपास पण फॉर्म या ठिकाणी गेलेले आहेत, भरपूर असे फॉर्म या ठिकाणी गेलेले आहेत. आलं लक्षामध्ये? विषय काय झाला यावेळेस का जागाच नाही मित्रांनो, आणि जागा नसल्यामुळं सगळे मुलं आता मी सांगतो सगळ्यात जास्त राहणार पुणे शहरला फॉर्म राहणार चालकला. पुणे शहर एक झाला, त्याच्यानंतर नवी मुंबई एक झाला, नवी मुंबई एक झाला, पुणे शहर झाला, नवी मुंबई झाला, त्याच्यानंतर पुणे शहर, नवी मुंबई, मीरा भाईंदर एक झाला, आलं लक्षामध्ये मीरा भाईंदर एक झाला आणि नाशिक ग्रामीण एक झाला. या ठिकाणी बाळांनो चालकला मोठ्या प्रमाणात अर्ज गेलेले आहेत. आलं लक्षामध्ये ह्या चार ठिकाणी लक्षात ठेवा, अख्खा महाराष्ट्रातले निम्म पब्लिक ह्या चार ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही धाराशिव पण घेऊ शकता. धाराशिवचा विचार केला तर इथं पण काहीतरी पंचवीस का काहीतरी जागा आहे. त्याच्या खालोखाल अजून एक हिंगोलीला काहीतरी सतरा जागा आहेत, हिंगोलीला पण मला वाटतं काहीतरी सतरा का काहीतरी जागा हिंगोलीला सुद्धा आहे. म्हणजे अशा पद्धतीने बाळांनो लक्षात ठेवा काही या ठिकाणी. म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्याचं ग्राउंड चांगलं आहे आणि लेखी चांगली, त्याने आपलं स्वतः स्वतः ठरवायचं का चालकला आपण फॉर्म कुठं भरला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे चालकचा पॅटर्न हा पंचवीस बाय चारचा नसतो, तर तो वीस बाय पाचचा पॅटर्न चालकला असतो. वीस मार्क हे चालकचे असतात, लक्षात ठेवा. वीस मार्क चालकचे असतात, लक्षात ठेवा. ह्या चालकची special test series, online special test series मी चालू करणार आहे, परंतु अजून त्याला वेळ आहे बराच, पेपरला बराच वेळ आहे आपल्याला, त्याच्यामुळे दहा पंधरा वीस पेपर मी स्पेशल चालकवरती आपण घेणार आहे का ज्याच्यामधून वीस मार्क आपले कव्हर होण्यास मदत होईल. आलं लक्षामध्ये? हा, हे वीस बाय पाच म्हणजे तुम्हाला वीस मार्क चालकचे लेखी परीक्षाला असणार आहे, फक्त स्पेशल चालकवरती, हे तुम्हाला ठाऊक आहे सगळ्यांना. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे ह्या चार ठिकाणी सोडून देखील तुम्ही बा-, बाहेरच्या घटकाचा देखील विचार करू शकता. अशा ह्या चारच ठिकाणी भरलं पाहिजे असं पण काय नाही, लक्षात ठेवा. पुणे शहर, नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक ग्रामीण, धाराशिव आणि हिंगोली या पाच घटक असे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, ह्या सहा घटकालाच सर्वाधिक जागा आहेत. बाकी कसं सगळीकडे सात आठ सात आठ सात आठ नऊ सात आठ नऊ. मग याच्यात काय झालं, जे एन टी सी कॅटेगरी असन, एन टी डी असन, व्ही जे असन, एस बी सी असन, एस बी सी, जागाच नाही आल्या त्यांना, कारण ओपनला दोन दोन तीन तीन जागा. तुम्ही पाहू शकता रायगड सारखा घटक आहे, पुणे ग्रामीण सारखा घटक आहे, या ठिकाणी डायरेक्टली त्यांना तीन तीन जागा द्यायची वेळ आलेली आहे. लक्षामध्ये मला ती खडकी लावले, तीन जागा द्यायची वेळ आली त्यांना त्या ठिकाणी. आलं का लक्षामध्ये? म्हणजे अख्खी भरती ही तीन जागांसाठी, तिथं पूर्ण तीन जागेसाठी ती भरती प्रक्रिया पार पडणार, फक्त तीन कॅन्डिडेटसाठी ती भरती प्रक्रिया पार पडणार आहे. मग मला एक सांगा, आता पुणे ग्रामीणला तीन जागेसाठी अख्खी भरती प्रक्रिया घ्यायची म्हणजे किती येणार आहेत फॉर्म, किती फॉर्म येऊ शकतात पुणे ग्रामीणला? आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ते पूर्णपणे नियोजन असतं. त्याच्यामुळे फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा. शक्यतो या ठिकाणी एक जागेत दोन जागेत रिस्क घ्यायला हरकत नाही. ज्याचे लेखी नव्वद पंच्याऐंशी नव्वद जाईल, ऐंशी धरा, कारण ते वीस मार्क जे त्याच्यावर डिपेंड असतं. किंवा ग्राउंड पन्नास पैकी पन्नास, मोस्ट ऑफ पोरं याला पन्नास पैकी पन्नासचं ग्राउंड पाडतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा कट ऑफ जास्त लागायचं कारण मुलं असो अथवा मुली असो, चालकला पन्नास पैकी पन्नासच मार्क घेणारे संख्या मोठ्या प्रमाणात असती आणि लेखीला आठ जरी ते, म्हणजे चालकचा कट ऑफ हा हायेस्ट जातो. आणि या वर्षी असं झालंय का कुठंच चालकला जागा नसल्यामुळं पुणे असन, नाशिक असन, मीरा भाईंदर असन, नवी मुंबई असन, इथले जे चालक आहे ते एकदम हायेस्ट कट ऑफ त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यामुळे बाळांनो सर्वांनी विचार करून फॉर्म भरा, विचारपूर्वक फॉर्म भरा. खरं तर हा व्हिडिओ देणार नव्हतो, परंतु सगळ्या जाहिराती आपण आणल्या होत्या, त्या माध्यमातून मी तुम्हाला थोडक्यात माझ्या पद्धतीने जी काय माहिती द्यायची होती ती माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने चालकच्या सर्वत्र जागा आहे. सर्वांना चालकच्या जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर भरलेला बऱ्याच जण आहे, पण जर नसेल भरला तर अजूनही परंतु हे हा व्हिडिओ पाहून लगेच डिलीट करून दुसरीकडे भरायचं असं काही नाही. सगळीकडे गेलं का चालकला स्पर्धा तेवढीच राहणार आहे.
फक्त एखादा घटक असा बाय चान्सली लकीली असा कट बसू शकतो त्याला का बा एकदम कट टू कट मेरिट लागू शकतं त्याचं कमी जागा. आता एक जागा आहे, काही ठिकाणी एकच जागा आहे मुलींना, मग त्या ठिकाणी दहा बारा मुली आल्या, पाच सहा मुली आल्या असं होऊ शकतं. नाहीतर सर्रास सगळ्यांचा ओघ जो आहे पुणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक ग्रामीण, धाराशिव, हिंगोली, त्याच्याही पेक्षा हे चारच नाशिक ग्रामीण, मीरा भाईंदर, नवी मुंबई, पुणे शहर. आणि स्पर्धा जर खरी असेल पुणे शहर, नवी मुंबई, मीरा भाईंदर या तीन ठिकाणी लय फॉर्म गेलेले आहेत आतापर्यंत. अजूनही विचार करा आणि फॉर्म भरा. ओके, कुठं फॉर्म भरायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं नाही, फक्त तुमच्या याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ओके, चालते, सर्वांना शुभेच्छा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद. पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर पस्तीस हजार, चाळीस हजार व पंचेचाळीस हजार जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात क्यू आर कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट चौदावी आवृत्ती मित्रांनो दोन हजार पंचवीसची पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग एक सामान्य व मराठी आणि भाग दोन गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book, the next generation smart book, one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट क्यू आर कोड तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं फाईव्ह स्टार ते वन स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील वीस वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असताना मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. पन्नास हजार जम्बो, कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त पन्नास हजार म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पन्नास हजार jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग एक व भाग दोन एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो भाग एकची एम आर पी सहाशे सत्तर, भाग दोनची एम आर पी पाचशे नव्वद, मात्र जरी ती बाराशे साठ असेल तर तुम्हाला अकराशे नव्वदला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग दोन देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग दोन गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, पन्नास हजार जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव पन्नास हजार जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणारा हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.